नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण इतिहास आणि नागरिकशास्त्र या विषयांवरील इयत्ता पाचवी ते बारावीपर्यंतच्या पाठ्यपुस्तकातील एक हजार प्लस प्रश्नांचा जो सरावाची सिरीज सुरू केलेली आहे त्यामधील हा तिसरा व्हिडिओ आहे. यापूर्वीही आपण दोन व्हिडिओ अपलोड केलेले आहेत आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एकूण साठ प्रश्नांचा सराव करणार आहोत. तर चला पाहूया. आपला पहिला प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एक, लॉर्ड बेंटिंक याला सतीबंदीचा कायदा करण्यासाठी कोणत्या समाजसुधारकाने मदत केली? तर राजाराम मोहन रॉय यांनी लॉर्ड बेंटिंक यांना सतीबंदीचा कायदा करण्यासाठी मदत केलेली होती. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दोन, लोकहितवादी असे कोणास म्हटले जाते? तर गोपाळ हरी देशमुख यांना आपण लोकहितवादी असे म्हणतो. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीन, महात्मा फुले यांनी पुणे येथील भिडेवाड्यात मुलींची पहिली शाळा केव्हा सुरू केली? तर अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये महात्मा फुले यांनी पुणे येथील भिडेवाड्यात मुलींसाठी पहिली शाळा सुरू केलेली होती. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चार, ताराबाई शिंदे यांनी आपल्या कोणत्या ग्रंथातून जहाल भाषेत स्त्रियांच्या हक्कांचा पुरस्कार केला? तर ताराबाई शिंदे यांनी स्त्री पुरुष तुलना या आपल्या ग्रंथातून जहाल भाषेत स्त्रियांच्या हक्काचा पुरस्कार केलेला होता. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पाच, पुण्यामध्ये अनाथ बालिकाश्रम कोणी सुरू केले? तर पुण्यामध्ये महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी अनाथ बालिकाश्रम सुरू केलेले होते. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सहा, शारदा सदन या संस्थेची स्थापना कोणी केली? तर शारदा सदन या संस्थेची स्थापना पंडिता रमाबाई यांनी केलेली होती. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सात, सेवा सदन संस्थेच्या माध्यमातून स्त्रियांसाठी परिचारिका अभ्यासक्रम कोणी सुरू केला? तर उत्तर आहे रमाबाई रानडे यांनी सेवा सदन या संस्थेच्या माध्यमातून स्त्रियांसाठी परिचारिका अभ्यासक्रम सुरू केलेला होता. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक आठ, बंगाल प्रांतात the Mohammedan literary society या संस्थेची स्थापना कोणी केली? तर बंगाल प्रांतामध्ये the Mohan Madmohan literary society या संस्थेची स्थापना अब्दुल लतीफ यांनी केलेली होती. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक नऊ, मोहम्मदन अँग्लो ओरिएंटल कॉलेजची स्थापना कोणी केली? आणि याचं उत्तर आहे मोहम्मदन अँग्लो ओरिएंटल कॉलेजची स्थापना सर सै सय्यद अहमद खान यांनी केलेली होती. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दहा, हिंदू समाजाला सन्मानाचे स्थान मिळावे म्हणून एकोणीसशे पंधरा साली कोणत्या संघटनेची स्थापना झाली?
तर हिंदू समाजाला समाजामध्ये सन्मानाचे स्थान मिळावे म्हणून एकोणीसशे पंधरा साली हिंदू महासभा या सं संघटनेची काय झालेली होती? स्थापना झालेली होती. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अकरा, एकोणीसशे पंचवीस साली राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची नागपूर येथे स्थापना कोणी केली? तर डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांनी एकोणीसशे पंधरा साली राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची नागपूर या ठिकाणी स्थापना केलेली होती. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक बारा, राष्ट्रीय सभेचे पहिले अधिवेशन केव्हा भरवण्यात आले? आणि याचं उत्तर आहे अठ्ठावीस डिसेंबर अठराशे पंच्याऐंशीमध्ये राष्ट्रीय सभेचे पहिले अधिवेशन भरवण्यात आलेले होते. त्यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तेरा, राष्ट्रीय सभेच्या पहिल्या अधिवेशनात भारतातील विविध प्रांतातील किती प्रतिनिधी हजर होते? तर राष्ट्रीय सभेच्या पहिल्या अधिवेशनात भारतातील विविध प्रांतातील बहात्तर प्रतिनिधी हजर होते. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चौदा, राष्ट्रीय सभेच्या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? तर उमेशचंद्र बॅनर्जी हे राष्ट्रीय सभेच्या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष होते. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पंधरा, राष्ट्रीय सभेच्या स्थापनेत कोणत्या ब्रिटिश अधिकाऱ्याने सहभाग घेतला होता? तर ॲलन ऑक्टेव्हियन ह्यूम यांनी राष्ट्रीय सभेच्या स्थापनेत या ब्रिटिश अधिकाऱ्याने भाग घेतलेला होता. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सोळा, गोपाळकृष्ण गोखले, फिरोजशाह मेहता, सुरेशचंद्र सुरे सुरेंद्रनाथ बॅनर्जी हे पुढारी कोणत्या गटाचे होते? तर गोपाळकृष्ण गोखले, फिरोजशाह मेहता, सुरेंद्रनाथ बॅनर्जी हे मवाळ गटाचे नेते होते. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सतरा, राष्ट्रीय चळवळीत फूट पाडण्यासाठी नंतरच्या काळात ब्रिटिशांनी कोणत्या नीतीचा अवलंब केला? तर राष्ट्रीय चळवळीत फूट पाडण्यासाठी ब्रिटिशांनी फोडा आणि राज्य करा या नीतीचा अवलंब केला. प्रश्न क्रमांक अठरा, राष्ट्रीय चळवळीत लाल बाल पाल यांचा संबंध कोणत्या गटाशी येतो? तर राष्ट्रीय चळवळीमध्ये लाला लजपतराय, बाळ गंगाधर टिळक आणि बिपिनचंद्र पाल यांचा संबंध जहाल गटाशी येतो. पुढचा प्रश्न आहे प्रश्न एकोणीस, लोकमान्य टिळकांनी कोणत्या दोन वृत्तपत्रांतून सरकारच्या दडपशाहीवर घणाघाती टीका केल्या? तर लोकमान्य टिळकांनी केसरी व मराठा या दोन वृत्तपत्रांवरून सरकारवर दडपशाही आणण्याचा प्रयत्न केलेला होता. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक वीस, बंगाल प्रांतात जहाल मतवादी विचारांचे कोणते मुखपत्र होते? तर बंगाल प्रांतात अमृत बझार पत्रिका हे जहाल मतवादी विचारांचे मुखपत्र होते. पुढचा प्रश्न एकवीस, आज आपापसातील भेद विसरून लोकांनी एकत्र यावे या हेतूने लोकमान्य टिळकांनी कोणत्या उत्सवांचे आयोजन केलेले होते? तर लोकांनी आपापसातील मतभेद विसरून एकत्र यावे यासाठी लोकमान्य टिळकांनी शिवजयंती आणि गणेशोत्सव हे दोन उत्सवांचे आयोजन केलेले होते.
पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक बावीस, मंडालेच्या तुरुंगात गीता रहस्य हा ग्रंथ कोणी लिहिला? तर मंडालेच्या तुरुंगामध्ये गीता रहस्य हा ग्रंथ लोकमान्य टिळकांनी लिहिलेला होता. पुढचा प्रश्न आहे तेवीस, एकोणीसशे पाचमध्ये बंगाल प्रांताची फाळणी कोणी जाहीर केली? तर लॉर्ड कर्झन यांनी एकोणीसशे पाचमध्ये बंगाल प्रांताची फाळणी जाहीर केलेली होती. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चोवीस, डॉट डॉट हा फाळणीचा दिवस राष्ट्रीय शोक दिन म्हणून पाळण्यात आला. तर सोळा ऑक्टोबर हा हा जो फाळणीचा दिवस आहे तो राष्ट्रीय शोक दिन म्हणून पाळण्यात आलेला होता. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पंचवीस, एकोणीसशे पाचच्या राष्ट्रीय सभेच्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? तर एकोणीसशे पाच साली जे राष्ट्रीय सभेचे अधिवेशन झालेले होते त्याचे अध्यक्ष होते नामदार गोखले. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सव्वीस, एकोणीसशे सहाच्या अधिवेशनामध्ये दादाभाई नौरोजी यांनी कोणत्या शब्दाचा प्रथम उल्लेख केला? तर स्वराज्य या शब्दाचा प्रथम उल्लेख एकोणीसशे सहाच्या अधिवेशनामध्ये दादाभाई नौरोजी यांनी सर्वप्रथम केलेला होता. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सत्तावीस, एकोणीसशे सहाच्या राष्ट्र सभेमध्ये राष्ट्रीय सभेने कोणती चतुसूत्री स्वीकारली? तर स्वराज्य, स्वदेशी, राष्ट्रीय शिक्षण आणि बहिष्कार ही जी चतुर्सूत्री आहे ते एकोणीसशे सहाच्या सभेमध्ये राष्ट्रीय सभेने स्वीकारलेली होती. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, भारत सेवक समाजाची स्थापना कोणी केली? आणि याचं उत्तर आहे नामदार गो गोपाळ कृष्ण गोखले यांनी एकोणीसशे पाचमध्ये भारत सेवक समाजाची स्थापना केलेली होती. पुढचा प्रश्न आहे होमरूल चळवळ कोणी सुरू केली? आणि उत्तर आहे डॉक्टर ॲनी बेझेंट व लोकमान्य टिळक यांनी होमरूल चळवळ सुरू केलेली होती. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीस, मोर्लो मिंटो सुधारणा कायदा केव्हा करण्यात आला? आणि उत्तर आहे एकोणीसशे नऊमध्ये मोर्लो मिंटो सुधारणा कायदा करण्यात आलेला होता. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकतीस, एकोणीसशे एकोणीसमध्ये ब्रिटिश पार्लमेंटने भारतात घटनात्मक सुधारणा घडवून आणण्यासाठी कोणता कायदा मंजूर केला? आणि उत्तर आहे एकोणीसशे एकोणीसमध्ये ब्रिटिश पार्लमेंटने भारतात घटनात्मक सुधारणा घडवून आणण्यासाठी मॉन्टेग्यू चेम्सफर्ड कायदा मंजूर केलेला होता. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक बत्तीस, इसवी सन एकोणीसशे वीस ते एकोणीसशे सत्तेचाळीस हा भारतीय स्वातंत्र्य चळवळीचा कालखंड कोणत्या नावाने ओळखला जातो? आणि उत्तर आहे इसवी सन एकोणीसशे वीस ते एकोणीसशे सत्तेचाळीस हा जो भारतीय स्वातंत्र्य चळवळीचा कालखंड आहे हा गांधी युग या नावाने ओळखला जातो.
प्रश्न क्रमांक तेहतीस, दक्षिण आफ्रिकेतून भारतात परतल्यानंतर कोणाच्या सल्ल्यानुसार गांधीजींनी देशभर दौरे केले? आणि याचं उत्तर आहे नामदार गोपाळकृष्ण गोखले यांच्या सल्ल्यानुसार दक्षिण आफ्रिकेतून परतल्यानंतर गांधीजींनी देशभर दौरे केलेले होते. पुढचा प्रश्न आहे प्रश्न चौतीस, बिहारच्या चंपारण्य भागात ब्रिटिश मळे मालकाकडून भारतीय शेतकऱ्यांवर कोणते पीक पिकवण्याची सक्ती केली जात असे? तर बिहारच्या चंपारण्य भागात ब्रिटिश मळे मालकाकडून भारतीय शेतकऱ्यांवर नीळ या पिकाची सक्ती केली जात होती. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पस्तीस, एकोणीसशे अठरामध्ये गुजरातमधील खेडा जिल्ह्यातील स्थानिक शेतकऱ्यांनी कोणती चळवळ सुरू केली? तर एकोणीसशे अठरामध्ये गुजरातमधील जे खेडा जिल्ह्यातील जे स्थानिक शेतकरी आहेत त्यांनी साराबंदीची चळवळ सुरू केलेली होती. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक छत्तीस, सतरा मार्च एकोणीसशे एकोणीसमध्ये सर सिडनी रौलट यांच्या अध्यक्षतेखाली नेमलेल्या समितीच्या शिफारशीनुसार कोणता नवीन कायदा करण्यात आला? तर सतरा मार्च एकोणीसशे एकोणीसमध्ये सर सिडनी रौलट यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमलेली होती आणि या समितीच्या शिफारशीनुसार एक नवीन कायदा करण्यात आला, तो म्हणजेच रौलट कायदा होय. प्रश्न सदतीस, रौलट कायद्यास भारतीयांनी कोणत्या नावाने संबोधले? तर रौलट कायद्याला भारतीयांनी काळा कायदा असे संबोधले होते. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अडतीस, जालियनवाला बाग हत्याकांडास कोणता ब्रिटिश अधिकारी जबाबदार होता? तर पंजाबचा गव्हर्नर मायकेल ओडवायर हा जालियनवाला बाग हत्याकांडास जबाबदार होता. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, जालियनवाला बाग हत्याकांडास निषेध म्हणून रवींद्रनाथ टागोर यांनी ब्रिटिश सरकारने दिलेल्या कोणत्या किताबाचा त्याग केला? तर जालियनवाला बाग हत्याकांडास निषेध म्हणून रवींद्रनाथ टागोर यांनी सर या किताबाचा त्याग केला. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चाळीस, जालियनवाला बाग हत्याकांडाची चौकशी करण्यासाठी कोणत्या कमिशनची नेमणूक करण्यात आली? तर जालियनवाला बाग हत्याकांडाची चौकशी करण्यासाठी हंटर कमिशनची नेमणूक करण्यात आली. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एक्केचाळीस, पहिल्या महायुद्धानंतर इंग्रजांविरुद्ध खलिफाला पाठिंबा देण्यासाठी भारतीय मुस्लिमांनी कोणती चळवळ सुरू केली? तर उत्तर आहे पहिल्या महायुद्धानंतर इंग्रजांविरुद्ध खलिफाला पाठिंबा देण्यासाठी भारतीय मुस्लिमांनी खिलाफत चळवळ सुरू केली. प्रश्न बेचाळीस, गांधीजींनी असहकार चळवळ कधी स्थगित केली? तर गांधीजींनी असहकार चळवळ बारा फेब्रुवारी एकोणीसशे बावीसमध्ये स्थगित केली. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, राष्ट्रीय सभेच्या अंतर्गत स्वराज्य पक्षाची स्थापना केव्हा करण्यात आली? तर राष्ट्रीय सभेच्या अंतर्गत स्वराज्य पक्षाची स्थापना एकोणीसशे बावीसमध्ये करण्यात आली.
प्रश्न क्रमांक चव्वेचाळीस, मॉन्टेग्यू चेम्सफर्ड कायदा केव्हा करण्यात आला? एकोणीसशे एकोणीसमध्ये मॉन्टेग्यू चेम्सफर्ड कायदा करण्यात आलेला होता. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, एकोणीसशे सत्तावीसमध्ये सर जॉन सायमन यांच्या अध्यक्षतेखाली कोणते सम कमिशन नियुक्त केले? तर एकोणीसशे सत्तावीसमध्ये सर जॉन सायमन यांच्या अध्यक्षतेखाली एक कमिशन नियुक्त केलेले होते, ते म्हणजे सायमन कमिशन. आणि एक कमिशनला नाव हे सर जॉन सायमन यांच्या नावावरूनच देण्यात आलेले होते. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक शेहेचाळीस, एकोणीसशे अठ्ठावीस साली भारतात आलेल्या सायमन कमिशन विरुद्ध कोणती घोषणा देऊन सायमन कमिशनला प्रखर विरोध करण्यात आला? तर एकोणीसशे अठ्ठावीस साली जे सायमन कमिशन भारतात आलेले होते तर त्याला सायमन गो बॅक म्हणजे सायमन परत जा अशा प्रखर विरोध घोषणा देऊन करण्यात आलेला होता. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, भारतातील नेते एकमताने राज्यघटना तयार करू शकत नाहीत अशी टीका कोणत्या ब्रिटिश भारत मंत्र्याने केली? तर भारत मंत्री बर्कनहेड यांनी अशी घोषणा हे टीका केलेली होती की भारतातील नेते एकमताने राज्यघटना तयार करू शकत नाहीत. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, एकतीस डिसेंबर एकोणीसशे एकोणतीस रोजी कोणत्या नदीच्या किनाऱ्यावर पंडित जवाहरलाल नेहरू यांनी तिरंगा ध्वज फडकावला? तर एकतीस डिसेंबर एकोणीसशे एकोणतीस रोजी रावी नदीच्या काठी पंडित जवाहरलाल नेहरू यांनी तिरंगा ध्वज फडकवलेला होता. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, संपूर्ण स्वातंत्र्याचा ठराव कोणत्या अधिवेशनात संमत करण्यात आला? तर संपूर्ण स्वातंत्र्याचा ठराव हा लाहोर अधिवेशनात संमत करण्यात आलेला होता. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पन्नास, मिठाचा कायदा मोडून काढण्यासाठी गांधीजींनी कोणते कोण कोणत्या ठिकाणाची निवड केली? तर मिठाचा कायदा मोडून काढण्यासाठी गांधीजींनी गुजरातच्या समुद्रकिनाऱ्यावरील दांडी या ठिकाणाची निवड केलेली होती. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकावन्न, बारा मार्च एकोणीसशे तीस रोजी गांधीजी किती सहकाऱ्यांसह साबरमती आश्रमातून दांडी येथे जाण्यास निघाले? तर बारा मार्च एकोणीसशे तीस रोजी अठ्ठ्याहत्तर सहकाऱ्यांसह साबरमती आश्रमातून दांडी येथे जाण्यास निघाले. प्रश्न क्रमांक बावन्न, मिठाचा सत्याग्रह मोडून काढण्यासाठी गांधीजी व त्यांच्या सहकाऱ्यांनी साबरमती ते दांडी असा किती किमी पायी प्रवास केला? तर मिठाचा सत्याग्रह मोडून काढण्यासाठी गांधीजी व त्यांच्या सहकाऱ्यांनी तीनशे अठ्ठावन्न किलोमीटरचा पायी प्रवास केलेला होता साबरमती ते दांडी असा.
पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक त्रेपन्न, सहा एप्रिल रोजी दांडीच्या समुद्रकिनाऱ्यावरील मीठ उचलून गांधीजींनी मिठाचा कायदा मोडला आणि देशभर कोणती चळवळ सुरू केली? तर सहा एप्रिल रोजी दांडीच्या समुद्रकिनाऱ्यावरील मीठ उचलून गांधीजींनी मिठाचा कायदा मोडला आणि देशभर सविनय कायदेभंगाची चळवळ सुरू केलेली होती. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चोपन्न, सरहद्द गांधी म्हणून कोणास ओळखले जाते? तर सरहद्द गांधी म्हणून खान अब्दुल गफार खान यांना ओळखले जाते. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पंचावन्न, खान अब्दुल गफार खान यांनी कोणत्या संघटनेची स्थापना केली? तर खान अब्दुल गफार खान यांनी खुदा ई खिदमतगार या संघटनेची स्थापना केलेली होती. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक छप्पन, पेशावर येथे सत्याग्रहींवर गढवाल फलटणीच्या कोणत्या अधिकाऱ्याने गोळीबार करण्यास नकार दिला? तर पेशावर येथील सत्याग्रहींवर चंद्रसिंग ठाकूर याने गढवाल फलटणीच्या गोळी फलटणीच्या म्हणजे तेथील जे सत्याग्रही होते त्यांच्यावर काय करण्यात गोळीबार करण्यात काय केलेला होता? नकार दिलेला होता. कोणी? चंद्रसिंग ठाकूर यांनी. प्रश्न क्रमांक सत्तावन्न, गुजरातमधील धारासना येथे सत्याग्रहाचे नेतृत्व कोणी केले? तर गुजरातमधील धारासना येथे सत्याग्रहाचे नेतृत्व सरोजिनी नायडू यांनी केलेले होते. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अठ्ठावन्न, ब्रिटनचे प्रधानमंत्री रॅमसे मॅकडोनाल्ड यांनी लंडन या ठिकाणी कोणत्या परिषदेचे आयोजन केले? तर ब्रिटनचे प्रधानमंत्री रॅमसे मॅकडोनाल्ड यांनी लंडन या ठिकाणी गोलमेज परिषदेचे आयोजन केलेले होते. प्रश्न क्रमांक एकोणसाठ, एकोणीसशे तीस ते एकोणीसशे बत्तीस या कालावधीत किती गोलमेज परिषदांचे आयोजन करण्यात आले? तर एकोणीसशे तीस ते एकोणीसशे बत्तीस हा जो कालावधी आहे या कालावधीमध्ये तीन गोलमेज परिषदांचे आयोजन करण्यात आलेले होते. आणि आपला शेवटचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक साठ, महात्मा गांधी आणि व्हाईसराय आयर्विन यांच्यात झालेल्या समझोत्यास काय म्हटले जाते? तर महात्मा गांधी आणि व्हाईसराय आयर्विन यांच्यात जो समझोता झाला होता तर त्यास गांधी आयर्विन करार असे म्हटले जाते. तर धन्यवाद मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि असेच व्हिडिओ पुढे पाहायचे असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.